नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SCA career अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मानसिक बुद्धिमत्ता चाचणी या टॉपिक मधील हा सहावा धडा घेणार आहोत, ज्याचं नाव आहे भौमितिक रचना पूर्ण करा. भौमितिक रचना म्हणजे काय, की ज्या आपण भूमितीमध्ये शिकत असतो त्यामध्ये दिलेल्या सगळ्यात छोटे फिगर असते डॉट, टिंब, नंतर असतो इथे सेगमेंट, फ्रेम, लाईन, या गोष्टी शिकत असतो. आपल्याला इथे काय करायचं या प्रकरणामध्ये भौमितिक प्रकरणाची मांडणी पूर्ण करायची आहे. यामध्ये आपल्याला काय फिगर दिले असेल, एक वर्तुळ दिलेलं असेल, वर्तुळ, ओके. दुसरं असेल चौरस. चौरस म्हणजे काय, ज्याच्या चारही बाजू सारख्या आहेत, आणि एक त्रिकोण असेल. काय असेल, त्रिकोण. ह्या तीन गोष्टी मेन महत्वाच्या आपल्याला ह्या भौमितिक प्रकरणामध्ये शिकण्यासाठी. वर्तुळ, चौरस आणि त्रिकोण यांचा काही भाग दिलेला असतो, काही भाग दिलेला असतो. काय दिलेला असतो आपल्याला, काही भाग दिलेला असेल आणि त्याचा राहिलेला भाग आपल्याला उत्तर आकृतीमधून निवडायचा आहे. काय करायचं आहे, जे उत्तर दिलेले ऑप्शन आहे त्या ऑप्शन मधून आपल्याला निवडून ती आकृती पूर्ण करायची. काय करायची, पूर्ण करायची. जी प्रश्न आकृती दिलेली असेल तिच्या बाह्य बाजूने पेन्सिलच्या साह्याने, बाह्य बाजू म्हणजे काय, जी आकृती आपल्याला दिलेली आहे ना तिच्या बाह्य बाजूने आपल्याला पेन्सिलच्या साह्याने रेखाटायचं. कसं रेखाटायचं आपण एक उदाहरण पाहूया आपण इथं. बघा तुम्हाला किती आकृती दिसते, काय दिसते पावर इथं. आता हा षटकोन दिसतो तुम्हाला असा काढलेला दिसतोय सगळ्याला, हा षटकोन असा असेल. पण मला सांगा हा षटकोन पूर्ण आहे का, नाहीये. तर त्यांनी काय केलं, हा इनकम्प्लीट दिलेला असा पार्ट दिलेला तुम्हाला इथे, ओके. आणि हा पार्ट कंप्लीट करता राहिला रिमेन पार्ट कोणता सांगा बरं. हा कलर केलेला पार्ट काय येईल असा, हा पार्ट हा कुठे दिसतो तुम्हाला इथं, हा ऑप्शन दिला, म्हणजे यामध्ये हा ऑप्शन इथं आलेला आहे. चला तर आपण याचं पुढचं एक उदाहरण पाहूया, कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. बघा एक भौमितिक आकृती दिलेली आहे, काय दिसतं तुम्हाला इथं, हा आयताकृत आयत दिसतो, आपल्याला आयत पूर्ण करायचा. आता हा पूर्ण आपल्या इथं रेखाटून घ्यायची इथे. रेखाटन केल्यानंतर आपल्याला ही जी फिगर आहे ना, ही मी जी बॉर्डर काढतो ही फिगर कुठे दिसते power, same to same figure कुठे दिसते, कोणती आहे ही फिगर आहे का, नाहीये. ही आहे का, नाहीये. कारण का बरं, ही जी समोरचे जे तोंड आहे ना जास्त मोठं दिलं त्यामुळे हे पण नाहीये, ही तर नाहीच नाही. म्हणजे ॲक्युरेट उत्तर कोणते ऑप्शन इथं सी. आणि इथे पण दिलेलं बघा स्पष्टीकरण, उत्तर आकृती सी हे प्रश्न आकृतीला पूर्णपणे म्हणून पर्याय दिलेली आहे. आता पुढचं पण पाहिलं, एक नमुना प्रश्न पाहूया आपण. काय दिसतं तुम्हाला बाहेरून, सर्कल. आपल्याला सर्कल पूर्ण करायचं आहे. चला तर आपण सर्कल पूर्ण करू. सर्कल पूर्ण केल्याच्या नंतर हा पार्ट कुठे दिसतो असा रेखाटून घ्यायचा आहे. कुठे दिसतो पहा बरं, सेम इकडनं पण आपल्याला असा सर्कल पार्ट आला पाहिजे. या आकृतीमध्ये मध्ये नाहीये, बी मध्ये पण नाही, कारण का वर हा जो पोर्शन तो जास्त बाहेर आला थोडा, त्यामुळे बी ऑप्शन पण नाहीये. ओके, सी मध्ये आहे का, सी मध्ये पण नाही, कारण इथे एकदम असा कोन झालेला आणि आपल्याला कोन नको होता. तुम्ही इथं ॲक्युरेट उत्तर कोणी डी दिला, इथं पर्याय पण दिला स्पष्टीकरण, आकृती डी ही प्रश्न आकृतीतील पूर्ण करते म्हणून पर्याय डी याचं उत्तर दिलेलं आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो आता आपण हा स्वाध्याय सुरुवात करूया. काय दिलंय प्रश्न वाचून घ्या. भौमितिक आकृतीचा त्रिकोण, चौरस आणि वर्तुळ एक भाग डाव्या बाजूस प्रश्न आकृतीच्या रूपात आहे आणि दुसरा उजव्या बाजूस चार उत्तराकृतीमध्ये ए बी सी या पर्यायामध्ये दिलेला आहे. उजव्या बाजूची अशी आकृती शोधायची आपल्याला, अशी आकृती शोधायची की जी त्या भौमितिक आकृतीस पूर्ण करेल आणि उत्तराशी जुळणाऱ्या क्रमासमोर तो पर्याय काळा करायचा आहे आपल्याला. आता काय दिसत पावर सगळ्यात पहिली इथे तुम्हाला ही आकृती आपण पूर्ण केली. काय झालं दिसत तुम्हाला इथे? हा चौरस दिसतोय. आता इंटरलॉकिंग करायचं आपल्याला. इंटरलॉकिंग मध्ये हा जो पार्ट आपल्याला कंप्लीट करायचा, असा ओव्हरराईट करायचा. ओव्हरराईट केलं बघा, रेड पार्ट तुम्हाला अशी कुठे दिसते सेम आकृती. इथे आहे का ए मध्ये? लगेच नाहीये. बी मध्ये ही पण नाही ना आपल्याला, हा पार्ट आला पाहिजे समोर, इथे पण नाही. सी मध्ये पण नाही. मी ऑप्शन कोणतं दिले इथे? डी. बघा तुम्ही जर असं रेखाटून घेतलं की तुम्हाला लगेच ऑप्शन तिथे सापडेल. ओके, पुढचा प्रश्न घेऊया आपण. काय दिसतंय पावर इथे आपल्याला? अर्धा वर्तुळ दिसतोय. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं आपल्याला काय करायचं असतं, आता हा वर्तुळ पूर्ण करायचा. काय करायचं? वर्तुळ पूर्ण करायचं. चला तर आपण याला पूर्ण करूया इकडनं. जर मी इकडनं पूर्ण केलं तर फक्त हा जो राहिलेला पार्ट आहे मला फक्त याला रेखाटून घ्यायचा असं. पहा, रेखाटल्याच्या नंतर मला सेम आकृती कुठे दिसेल सांगा बरं. इथे आहे का? नाहीये. हा पार्ट कुठे दिसतो? इथे पण आहे का? बघा, हा बघा मी जो रेखाटलेला पार्ट हा आतल्या साईडला गेलेला आहे, दिसतो तुम्हाला सगळ्यांना? हा पण नाही उत्तर. आणि सी आहे का? अगदी बरोबर आहे. डी तर नाहीच नाही. बघा तुम्हाला मी आकृती रेखाटली की लगेच उत्तर आपल्याला अॅक्युरेटली लगेच समोर मिळून जातं इथे. म्हणजे उत्तर भेटलेलं आपल्याला सी. चला आता पुढचा प्रश्न पाहूया. काय दिसतंय तुम्हाला इथं? चौरस पूर्ण करायचा. चला चौरस पूर्ण करूया आपण. वरती घ्या असं असं करा इथे. ओके, याला चौरस पूर्ण, या आकृती इथं ओव्हरराईट करून घ्या इथे अशी दिलेली. शोधा हा पर्याय आता चौरस पूर्ण केल्यानंतर. हे ऑप्शन उत्तर आहे का त्याचं पावर इथे? Option A. Okay, option B तर नाहीच ऑप्शन याचं. ऑप्शन सी पण नाही, ऑप्शन डी पण नाहीये. आपल्याला लगेच उत्तर मिळून गेलं नाही ते. बघा ही ओव्हरराईट केली की हा कलर केलेला पार्ट कुठे दिसतोय? ए मध्ये. त्याला तुम्ही असं रेखाटून घेतलं की उत्तर लगेच तुम्हाला तिथे मिळून जाईल. तर दिलेला आहे हा प्रश्न क्रमांक 3 चं उत्तर आपल्याला कोणते भेटलेलं? Option A. चला विद्यार्थी मित्रांनो आता आपण पुढे कंटिन्यू करूया. काय दिसतं तुम्हाला इथं? सर्कल. चला सर्कल पूर्ण करून घ्या. असं हे केलं सर्कल पूर्ण. आता ही आकृती शोधायची तुम्हाला अशी. पावर कुठे दिसते? पावर कुठे दिसते? काय दिसतं तुम्हाला? हा एक पोर्शन हा मोठा आहे आणि काय छोटा आहे. इथे दोन्ही पोर्शन काय दिसतात तुम्हाला? काय दिसतात? सारखेच दिसतात इथे. बघा दोन्हीची लेंथ सारखीच आहे इथे. आणि हा जो पोर्शन याला चिटकला इकडे नाहीये, इथे चिटकून दाखवलेलं, म्हणजे हे ऑप्शन उत्तर आहे का त्याचं? नाहीये तिथे. हे आहे का ऑप्शन पावर याचं सी. बघा एक पोर्शन थोडासा काय दिसतो तुम्हाला हा इथे छोटा आणि एक पार्ट हा मोठा आहे. इथे दोन्ही पण पार्ट सेम आहे, म्हणजे बी ऑप्शन पण नाहीये. आता आपल्याकडे दोन पर्याय आहेत, कोणता? एक सी आणि डी. आता सी आणि डी जर ऑब्झर्व केलं तर बघा तुम्हाला थोडासा अँगल पाहावा लागेल इथे. हा जो अँगल दिलेला आहे थोडासा 19 पेक्षा मोठा दिलेला आहे इथे, 90 पेक्षा. तर हा अँगल पावर दिसतो तुम्हाला इथे. हा जो अँगल दिलेला आहे हा अँगल तुम्हाला पाहावा लागेल इथे. आता इथला अँगल पावर एकदम 90चा अँगल दिलेला आहे इथे, 90चा. आपल्याला हा 90 पेक्षा मोठा समजा 95चा घेऊया. इथे अँगल काय दिला, तो एकदम अॅक्युरेट 90चा अँगल आलेला आहे, त्यामुळं याचं उत्तर डी नाहीये. मग दिलेल्या पर्यायापैकी कोणतं उत्तर दिलेलं इथं या आकृतीमध्ये? 4चं सी.
चला आता पुढचा प्रश्न पाहूया आपण याच्यामध्ये. आता हा कोण आहे? चौरस आहे. आपल्याला हा चौरस पूर्ण करायचा आहे. चला विद्यार्थी मित्रांनो चौरस पूर्ण करूया आपण. चौरस पूर्ण करायचं म्हणजे आपण थोडीशी वरती फिगर घेऊ, अशी चौरस पूर्ण करू. चला पूर्ण केल्याच्या नंतर मला सांगा बरं यातलं कोणतं ऑप्शन बरोबर आहे? हे येतं का ऑप्शन ए मध्ये? नाहीये. बी नाहीये. सी येतो तिथं? नाहीये. डी मध्ये दिसतो पा बरं? हा डी ऑप्शन, ऑप्शन पूर्ण दिसतो का? येस. कुठे दिसतो आपल्याला? डी मध्ये. म्हणून दिलेल्या आकृती पूर्ण करण्यासाठी आपल्याला ऑप्शन कोणतं बरोबर आली इथं? Option D. Okay, आता पुढे काय दिले? हा परत चौरस दिलाय, हा चौरस पूर्ण करायचा आहे. चला याला कंटिन्यू करून घ्या इथे असं. ओके, ही जी आतली जी फिगर दिली याला ओव्हरराईट करून घ्या इथे. ओके, पुढे दिसते फिगर पावर तुम्हाला, पुढे दिसते आपल्याला ही खालच्या साईडला पाहिजे, ही वरतून गेलेली इकडे दिसते का? आहे बरोबर. बाकी सगळ्या भरतापणी हा पॉईंट याचा रॉंग आहे, म्हणून ऑप्शन ए कट आहे. बी मध्ये दिसतो का आपल्याला इथं? यस दिसतो. सी मध्ये पण नाहीये. डी मध्ये दिसतो का? डी मध्ये पण नाही. मग कोणतं ऑप्शन बरोबर दिलेलं पर्यायचं? हे बघ मी ओव्हरराईट केले तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल कोणतं पर्याय त्याचं उत्तर आहे. तर म्हणजे दिलेल्या प्रश्न क्रमांक 6 उत्तर आलेलं आहे बी. ओके, पुढचा प्रश्न काय दिला तुम्हाला इथं? हा चौरस आहे. चला या चौरसाला पूर्ण करूया आपण, असं कंटिन्यू एक्सटेंड करूया, वाढूया इथं. चला शोधा बरं ही आकृती कुठे दिसते तुम्हाला अशी, शोधा बरं. ही आकृती A1 मध्ये आहे का पहा बरं? 1 मध्ये, ए मध्ये दिसते का तुम्हाला? बघा सेम टू सेम ए दिसतो का तुम्हाला इथं? ए पार्ट दिसतो का इथे? ए मध्ये थोडासा दिसतोय आपल्याला बरं का. आपण आता कम्पेअर करूया. बी मध्ये आहे का? बीचा ऑप्शन आहे का? नाहीये. बी तर नाहीच आपल्याला. सी आहे का पहा बरं? ए आणि बी जरा दोन्ही सेम टू सेम वाटतात सारख्या. थोडंसं आपल्याला इथं ऑब्झर्व करावं लागेल. काय पाहावं लागेल? इथला अँगल पाहावं लागेल. ही जी लेंथ आहे आणि ही लेंथ पाहिजे लांबी दिलेली, दोघांमध्ये फरक आहे बघा. आता सी मध्ये दोघांमध्ये काय फरक दिसतो पहा बरं? दोघांमध्ये ही लेंथ पाहून घ्या, इथली मधली लेंथ. कोणता ऑप्शन बरोबर वाटतंय तुम्हाला? की वरची जी बाजू आपली थोडी शॉर्ट पाहिजे. इथं काय दिली पहा, इथं थोडी जर जास्त दिलेली दिसते ना तुम्हाला. इथं हा जो पार्ट दिला हा थोडा जास्त लेंथ आले, म्हणून ऑप्शन सी याचं उत्तर आहे का? नाहीये. आता परत आपल्याला कम्पेअर करायचं ए मध्ये आणि डी मध्ये. आता ए मध्ये आणि डी मध्ये जर तुम्ही कम्पेअर केलं, ए मध्ये आणि डी मध्ये जर तुम्ही कम्पेअर केलं तर पहा बरं याच्यामध्ये हा एक्स्ट्राचा कोर्स दिला त्यांनी, कोणता? हा पार्ट जो आपल्याला नको आहे, तो तिची गरज आहे का आपल्याला तिच्यामध्ये? यामध्ये नाही गरज त्याच्यावाली. आपण करू शकतो त्याला असं पहा बरं, हा पार्ट आपण असा करू शकतो का? डायग्रामला वाढवून करू शकतो, तो पण करू शकतो आणि हा पण करू शकतो. म्हणजे ते दोन्ही पण ऑप्शन आपल्याला इथं जवळजवळ सेम वाटतात, पण थोडासा जर आपण इथं जर फरक पाहिला यामध्ये तर या आकृतीमध्ये आपल्याला ॲक्युरेटली उत्तर कोणतं भेटणार? इथं ऑप्शन डी घेऊया आपण याचं. कोणता ऑप्शन याचा? Option D. हा पोर्शन आपण कंप्लीट केला आणि हा पूर्ण सेम फिगर आपल्याला कुठे भेटली? ऑप्शन डी मध्ये.
चला पुढचा प्रश्न पाहूया आपण. आपल्याला ही फिगर आपल्याला पूर्ण करायची आहे. तर पूर्ण केल्यावर काय दिसेल पावर, ह्या आकृतीला पूर्ण करा. इथे पूर्ण केल्यानंतर हा जो पोर्शन आहे तुम्हाला कुठे दिसू शोधा बरं. आता हा सर्कल केलेला पोर्शन कुठे दिसतोय पहा बरं. ही आकृती आहे का ए उत्तरेचं दिलेलं ए ऑप्शन आहे इथं, हा बी आहे, हा सी आहे आणि हा डी आहे. कोणता ऑप्शन आहे कुठे पहा बरं. आपल्याला दोन्ही साईडने दोन बाजू पाहिजे. इथे इथे येतात का? बी तर नाहीच ऑप्शन, बी कटलेलं. सी पण इथे कट होतं का बरं? वरतून ह्या मॅच होत नाही आणि डी पण कट होतं. म्हणजे याचं ऑप्शन कोणतं ॲक्युरेट याचं दिलेल्या ऑप्शन पैकी ऑप्शन ए बरोबर आहे आकृती 8 नंबरची. आता पुढची आकृती पहा बरं, काय दिली तर परत चौरस, चौरसाला पूर्ण करा. ओके, ही लाईन मारली आपण इथं अशी कंप्लीट करून घेतली. काय दिसतं तुम्हाला इथे पहा बरं. आम्ही रेखाटतोय दिलेली इनकम्प्लीट आकृती आपल्याला पूर्ण करायची, रेखाटतोय म्हणजे एक बाजू आपल्याला पूर्ण पाहिजे इकडची, इथे आहे पूर्ण लगट आहे, ही तर नाहीच आहे. ऑप्शन डी याचा पर्याय कट झाला इथे. सेकंड काय पाहिजे आपल्याला? स्टेप पाहिजे. बघा ही एकदम स्ट्रेट लाईन आली पाहिजे इथे. इथे काय केलं तुम्हाला इथे पहा बरं ऑप्शन मध्ये इथे थोडासा वरतून सेट कर दिलेलं आहे, तो ऑप्शन उत्तर येऊ शकतं का त्याचं? आता आपल्याला दोन कम्पेअर करावं लागेल, कोणतं? हे बी पण नाहीये बघा, बी मध्ये आपण काय केलेलं, हा वरचा पार्ट आहे ना, हा आपल्याला असा पाहिजे इथं, तर बी मध्ये पण येत नाहीये. ओके, आता दोघांमध्ये कम्पेअर करायचं, कोणामध्ये? ए मध्ये आणि सी मध्ये. आता दोघांचं नीट बारकाईने निरीक्षण करा, तुम्हाला लक्षात येऊन जाईल अँगल मध्ये. हा बघा इथं हा जो अँगल तयार झाला इथं, हा अँगल पहा, इथं हा जो अँगल आहे हा फेस टू फेस सेम वाटतो, पण इथला जो अँगल आहे ही जी लेंथ आहे ना, ही जी लेंथ आहे ही शॉर्ट आहे आणि ही जास्त लेंथ आहे, म्हणून आपल्याला ऑप्शन सी याचं उत्तर आहे का दिलेल्या पर्यायामध्ये नाहीये. मग ही जी लेंथ आहे ना आपल्याला शॉर्ट पाहिजे होती, मग याचं उत्तर कोणतं भेटलं आपल्या इथं? ऑप्शन ए. पुढे नेक्स्ट प्रश्न पाहूया आपण. इथे काय दिसतंय पहा बरं तुम्हाला इथे. आता ही आकृती आपल्याला पूर्ण करायची, करा बरं पूर्ण. आता याला असं आपण घेऊन गेलो, इकडे घेऊन गेलो, काय दिसतंय तुम्हाला इथे पहा बरं, ही आकृती कुठे दिसते काढलेली, ही आहे का? नाहीये. पाहिजे वरून सर्कल केली आहे ना, म्हणून ही ऑप्शन नाहीये. मग याचं ऑप्शन कोणतं आलेलं आहे? तर याचं ऑप्शन कोणतं आहे? आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, कोणता? सी आणि डी. तर इथं अॅक्युरेटली कोणतं ऑप्शन बसतं पॉवर फिगर मध्ये? डी बसतं का? नाहीये. तर कोणतं ऑप्शन दिलेलं आहे या प्रश्नापैकी? सी ऑप्शन इथे. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. इथे काय दिसतंय पहा बरं तुम्हाला इथे. आता आपल्याला आता ही कोणती फिगर दिसते तुम्हाला इथे जी कंप्लीट केली आपल्याला फिगर पूर्ण करायची, काय दिसते इथं? आपण दिलेलं एक्सटेंड केलं तर ट्रायंगल पूर्ण होईल. तर हा जो पोर्शन आहे, आता ही जी लेंथ पहा, ही लेंथ पहा आणि याची लेंथ पहा, ही लेंथ काय दिसते तुम्हाला? जास्तीची लेंथ आहे, म्हणून ऑप्शन ए उत्तर आहे का? नाहीये. आता याची लेंथ आणि याची लेंथ जवळजवळ सेम वाटते आपल्याला, म्हणजे हे उत्तर होऊ शकते. ही पण आपल्याला एक योग्य नाही, कारण आपण ज्याला एक्सटेंड केलं इतक्या मोठ्या उंचावरती जाऊ शकत, एवढ्या उंचावरती जर ऑप्शन जाईल का? नाहीये. म्हणून सी पण उत्तर नाहीये आणि डी पण नाहीये. म्हणून या दिलेले फिगर आपल्याला ट्रायंगल पूर्ण करायचा, हा जो पार्ट पूर्ण करायचा आहे, यासाठी ॲक्युरेट उत्तर कोणते भेटणार आपल्याला इथं? ऑप्शन बी. ठीक आहे, पुढचा नेक्स्ट प्रश्न पाहूया आपण इथे. काय पुढचा प्रश्न पहा बरं. पुन्हा एक आपल्याला एक आकृती दिलेली आहे, चौरस पूर्ण करायचा. थोडंसं आपण याला एक्सटेंड करूया, इथे वाढवून घेऊ इकडे. पहा बरं आता ही आकृती कुठे दिसते असे ओव्हर राईट करून.
पुढे दिसती. पहिल्यात आहे का? ए मध्ये नाहीये, बी मध्ये नाहीये आणि डी सी मध्ये पण नाहीये. मग कोणतं ऑप्शन बरोबर वाटतं? पावर दिलेले काढलेल्या आकृतीमध्ये ऑप्शन डी. तर किती सोपं आहे, तुम्ही जर रेखाटन केलं की हा प्रकरण तुमचा एकदम सोपा आहे इथे. ओके, ऑप्शन डी दिलेलं इथे. तर यासाठी आपल्याला काय करणं आहे, तर दिलेली आकृती आपल्याला रेखाटावं लागेल, बरोबर आहे. तर पुढचा प्रश्न पाहूया आपण यातला. तर काय पुढचा प्रश्न पावर इथे काय प्रश्न दिला तुम्हाला इथे? ही आकृती आपल्याला पूर्ण करायची. कशी पूर्ण करायला सांगा बरं. आता ही आकृती आपण पूर्ण करणार आहे, तर थोडंसं पूर्ण घेणं आपण इथे थोडंसं आपलं ही लाईन सरळ नाही तिथे असं करावं लागेल. पावर कोणता पार्ट घ्यावा लागेल आपल्या आता? हा बसतो का सांगा बरं? ऑप्शन ए, ऑप्शन ए तिथं ऑप्शन मध्ये बसू शकतो का आपल्याला? नाहीये. त्याचं कारण काय माहितीये का, इथला हा अँगल चेक करा तुम्हाला, हा जो दिलेला अँगल आहे ना, हा अँगल पाहिजे, हा अँगल पहा कसा दिसतोय इथं तुम्हाला. हा अँगल थोडासा वरती गेला इकडे, म्हणजे हा एकदम फ्लॅट आलेला असतो दिसतो की 90च्या अँगल मध्ये, पण याचा ऑप्शन हे ए होऊ शकत नाहीये. आपल्याकडे पर्याय कोणते आता? सी तर नाहीच आहे आणि डी पण नाही. मग आपल्याकडे एकच पर्याय शिल्लक आहे. कोणता कोणता पर्याय शिल्लक आहे आपल्याकडे इथे? कोणता पर्याय आहे? ऑप्शन बी. पुढचा प्रश्न येत आपण आता कोणता पुढचा प्रश्न पहा बरं इथे आपल्याला काय दिसतोय? प्रश्न क्रमांक 15. आता इंटरलॉकिंग आपल्याला करायचंय. आपल्याला हा काय करायचा, रोम्बस तयार करायचा आहे, सॉरी आयात तयार करायचा. हा आपल्याला ऑलरेडी दिलेला होता इथे, असा हा पार्ट जो आपल्याला असा दिलेला आहे. आपण काय करणार, एक्सटेंड करणार, असं वाढवणार इकडे पुढे, आणि आपल्याला ही जी फिगर आहे ही फाइंड आउट करायची. शोधा बरं ही आकृती कुठे दिसते तुम्हाला, अशी कोणती आकृती लिहिलं? ऑप्शन ए आहे का? करेक्ट, आपल्याला हीच आकृती आहे. बी पण नाहीये, सी पण नाही आणि डी पण नाही. लगेच फास्ट आपण ती रेखांकन केली की लगेच आपल्याला सापडायचा पर्याय उत्तर कोणतं दिलेलं इथे? Option A. Okay, तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जे आता टेस्ट पाहिली याच्यामध्ये, ह्या टेस्ट आपल्या इथं आपण जे आता एक्झाम्पल पाहिली पूर्ण पाहिली. पुढच्या आपण नेक्स्ट भागामध्ये राहिलेले प्रश्न पाहूया. तर जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2025-26 ही स्टार्ट आपल्या 30 जुलैपासून आपण सुरुवात केलेली आहे. 15 दिवसाचा डेमो आहे आपल्याला. तुम्हाला जर आपली व्हिडिओ जर आवडली असेल तर तुम्ही हा कुपन कोड वापरून हा डेमो यूज करू शकता. आपण पुढील एपिसोडमध्ये भेटूया. Thank you.